Now stop. दादा करूयात. तुझं नाव सांग. अक्षरा.
अंतरा, अनन्या,
जाऊ झाले ते नाही.
जयश्री, सारा.
सावकाश सावकाश. हे झालं का? अरे अरे थांब थांब, लगेच नाही. आता झोपून रशीच्या खाली न्यायचं. पटकन झोपा, झोपा लवकर. रशी लागेल वरती. अजून खाली जरा. Very good, very good, very good, very nice. Commander हा पुढे कमांडर बघा, हा पुढे. बस बस बस, पाठीच्या खाली रशी. हा, आता हळूच रशी. अरे हात पाठीमागे बांधले, जमीन नाही उतरायचे. हा, आता जरा पाय टाकून पलीकडे. हात हात रशीला. अरे रशीला हात नाही. चला या. Very good, very good. हा हा, आता झोपा पटकन. Very good. जमतंय जमतंय जमतंय. हा, बस बस बस. आता डोळे खोला सर्वांनी, आपले रुमाल बाजूला काढा. कुठे आहे रशी? आणि तुम्ही कुठे बोलताय? चला जाऊन बसा. तुम्ही विजेते झालेले मित्रांनो, चला. Thank you. तर कसं वाटतंय तुम्हाला फायनल येऊन?
छान वाटते, पण जर पैठणी जिंकले तर
अच्छा, अजून छान वाटेल. ठीक आहे, इकडे येऊयात आपण. मयूर वहिनी, सेमी फायनल मारून तुम्ही फायनल आलात, कसं वाटतंय? पैठणी घेऊन जायचे का? काय न्यायचं आपल्याला घरी? ओके, इकडे तुम्हाला कसं वाटलं आजचा कार्यक्रम? फक्त छान वाटलं की खूप छान वाटलं?
छान, खूप छान वाटलं.
कसं वाटलं?
खूप छान.
जोरात सांगा ना.
खूप छान.
इकडे वहिनी, सगळ्यांनी एकच वाक्य पाठवलं ना, कॉपी पेस्ट.
खूप छान वाटलं. खूप छान, लय भारी.
आ काय झालं पाहिजे? लय भारी झाली यार. देणार ना मॅडम, तुम्हाला पाऊल देणार, काळजी करू नका. कार्यक्रम कसा वाटला सांगा. कसं वाटलं होतं? फायनल पर्यंत याल असं वाटलं होतं का?
ऍक्च्युली मला खेळायचंच नव्हतं. माझ्या भावाने.
तरी मी पैठणीसाठी बाळाला सोडून आले का? Thank you very much. तुम्ही खूप छान खेळाल. लहान मुलांनी खाली बसायचे लगेचच. तशी.
वहिनी पळा. मागं. फास्ट, जोरात जोरात प्लीज, मागो वहिनी, जोरात स्पीड स्पीड. काय केलं? दिस दिसलं का तुम्हाला? नाही. चला लवकर, डावा पाय. आणि आता अशी शिंग लावून जोरदार पळायचा. जर पळले नाही तुम्ही फायनल मध्ये, महाफायनल मध्ये उचले. म्युझिक प्लीज. जोरात वहिनी पळा.
चतुर्थ क्रमांक आहे जयश्री किरण वायकर, मिक्सर. यात्रा कमिटीचे अध्यक्ष, आपल्याला विनंती या ठिकाणी बक्षीस द्यायचे. तृतीय क्रमांक आहे सोनाली विशाल वायकर, या ठिकाणी इलेक्ट्रिक शेगडी, राजू शेट्टी यांनी आपल्याला विनंती या ठिकाणी आपण बक्षीस द्यायचे. द्वितीय क्रमांक आहे सीमा प्रफुल्ल यंदे, या ठिकाणी नथनी, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस. सन्माननीय डेप्युटी लक्ष्मण शेठ वायकर, आपल्याला विनंती या ठिकाणी बक्षीस वितरण करायचं. आणि प्रथम क्रमांक मानाची पैठणी ज्यांच्या शुभ हस्ते देतोय, ही मानाच्या पैठणीचं बक्षीस ज्यांनी दिलं होतं ते महेश आवटे, आपल्याला विनंती या ठिकाणी मानाची पैठणी प्रथम क्रमांक नूतन बाळासाहेब येंदे. बाळासाहेब येंदे दादा, आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावर आल्याशिवाय बक्षीस दिलं जाणार नाही. बाळासाहेब वसंत येंदे.
विराजमान झाल्यानंतर आपण त्यांना उचलून घ्यायचं. मी महेश आवटे आपणास विनंती करतो, मानाच्या पैठणी आपण त्यांच्या खांद्यावर विराजमान करावे. आणि मला दादा विनंती, पटकन, वेळ कमी आहे दादा. नाही दादा, प्लीज दादा, प्लीज दादा, प्लीज प्लीज. नाही नाही, काही नाही. यो! धन्यवाद.
धन्यवाद. पुन्हा एकदा सर्व महिला भगिनींचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने आणि आयोजकांच्या वतीने.
मुक्ताई माते की. धन्यवाद. पाचही वहिनींचं मनापासून.